शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय ग्रेट महाराष्ट्र चॅनल. तर मंडळी मी kisan जो एक्सपो भरलेला आहे पुण्या मोशी येथे, तर तिथं आलेलो आहे. तर पाचशे चोपन्न स्टॉलवर आहे. तर आपण इथं जाणून घेऊया की एक मशीन आहे जी शेंगा फोडणी यंत्र आहे, तर आपण बघूया ते कसे आहे. नमस्कार, सर्वप्रथम तुमचं ग्रेट महाराष्ट्र चॅनलमध्ये स्वागत.
नमस्कार सर.
तर सध्या आहे का गर्दी?
हो आहे, खूप
आज पहिला दिवस आहे, कसा गेला?
खूप चांगला एक्सपिरियन्स आहे, खूप प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळतोय, शेतकरी मित्र इथे व्हिजिट करतायत, खूप चांगला शेतकऱ्यांचा प्रतिसाद.
बर, ओके ओके. आता या कंपनीचं नाव काय आहे तुमच्याकडे जे कंपनी आहे?
युनिसॉफ्ट पेरिफेरल्स आणि Devika industries private limited.
Okay, कंपनीमध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रोडक्ट आहेत?
आपल्याकडं decorticator, destoner, cleaning plant, grading plant आहेत.
हम्म हम्म बर, आता ही जे मशीन आहे ते कशाची आहे?
या हे मशीन मल्टीपर्पज मशीन आहे. याच्यामध्ये भुईमुग, सूर्यफूल, करडई आणि सोयाबीन याचा आपण डिकॉर्टिरेट करू शकतो.
हम्म बर, आता ही मशीन कुठं पण वापरता येते का?
याच्यामध्ये ग्रेडिंग सिस्टीम अवेलेबल आहे. हो, कुठे पण वापरता येते.
म्हणजे आणि ह्याला खाली टा टायर वगैरे लागतं का?
नाही, टायर वगैरे नाही, एका जागेवर फिट करून आपण वापरू शकतो.
ओके, तर मशीनची साधारणपणे प्राइस काय आहे?
या मशीनची जर ऑफरमध्ये इथे घेतलं तर सेव्हन्टी फाय थाउजंड प्राईस आहे आणि ऑफर नंतर मग जेव्हा एक्झिबिशन संपेल तेव्हा सेव्हन्टी एटी थाउजंड याची प्राईस होती.
हम्म बरं, आता तुमचा जे स्टॉल आहे तर kisanमध्ये कुठं नेमकं यायला लागेल इथं आल्यानंतर भेटायचं असेल कोणाला तर?
आपला स्टॉल आहे पाचशे चोपन्न नंबरचा, डी पॅव्हलियन, ग्रीन पॅव्हलियनमध्ये.
हम्म बघ, तर आता ह्या मशीन विषयी जरा थोडी खासियत सांगा, म्हणजे कसा यूज करायचा आणि कसं कसं केलं जातं?
या मशीनमध्ये शेंगा टाकल्यानंतर याला ब्लोअर सिस्टीम अवेलेबल आहे.
हां
यामध्ये आधी शेंगा तुटतात, त्यानंतर त्याचे टर्पल वेगळे होतात आणि त्याला ग्रेडिंग सिस्टीम आहे.
हम्म
यामध्ये आपल्याला चार आउटलेट दिलेले आहे, त्यानुसार ग्रेड वन, ग्रेड टू, तुटलेला शेंगदाणा वेगळा आणि खराब शेंगदाणा वेगळा, असे चार आउटलेटमधून शेंगदाणे बाहेर येणार.
हम्म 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 ओके, आता हे इकडून शेंगा टाकल्यानंतर कुठून कुठून येतात, म्हणजे काय काय?
इथे इथे ब्लोअर सिस्टीम आहे.
ओके, हां
इथून बाहेरून कचरा जो आहे तो या, या साईडने बाहेर जाणार आणि इथे ग्रेडिंग ग्रेडिंग सिस्टीम आहे आपल्याला.
हां टर्पल, हां हां
हे चार आउटलेट येते, वन टू थ्री फोर, हे चार आउटलेट आहे.
ओके ओके. आणि ही टोटल मशीन जे आहे याला मेंटेनन्स वगैरे आला तर काय त्याचं सर्व्हिसिंग चार्जेस वगैरे किती आहेत?
सर्व्हिसिंग चार्जेस वगैरे याचे निग्लेजिबल आहे एकदम आणि याला मोटरला वॉरंटी येते, त्यामुळे शक्यतो मशीन खराब होण्याचा काही चान्सेस नाही.
ओके, आता हे जे मशीन आहे, आता बाजारामध्ये अनेक मशीन आहेत, पण तुमच्याच मशीनीकडे लोकांनी का खरेदी करावी, त्याचं खासियत काय आहे?
आमचं मशीन हे स्पेशली डिझाईन केलेलं आहे, कॉम्पॅक्ट मशीन आहे.
हां
याला युरोपियन डिझाईन अवॉर्डचा अवॉर्ड भेटलेला आहे आणि मार्केटमध्ये जे मशीन अवेलेबल आहे ते प्रत्येक धान्यासाठी तुम्हाला वेगवेगळं मशीन घ्यायला लागेल.
बरं, हां हां हां
तसं हे मल्टीपर्पज आहे, याच्यामध्ये आपण चारही पण धान्य एकाच मशीनमध्ये डिकॉर्टिरेट करू शकतो.
ओके, चार धान्य एका वेळेसच म्हणजे वेगवेगळ्या टायमिंगला पण चार धान्य वापरता येतात ह्या मशीनवर.
हो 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 फक्त जाळी चेंज करण्याची गरज आहे.
ओके, हां,
धान्यानुसार जर तुम्ही जाळी चेंज केली तर चाळी धान्यासाठी एकच मशीन तुम्ही यूज करू शकता.
मग ह्यासोबत तुम्ही जाळी देताय का?
हो, देतोय.
ओके, तर आमच्या जर शेतकऱ्यांनी तुमच्याकडे आले, कोणाला घ्यायचे असेल तर त्यांना काय ऑफर द्याल का?
जर तुम्ही आत्ता जर या इव्हेंटमध्ये घेतलं तर तुम्हाला सेव्हन्टी फाय थाउजंडमध्ये हे मशीन मिळून भेटून मिळून जाईल.
ग्रेट महाराष्ट्र. ओके, तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही kisanला जर आला असाल kisan एक्झिबिशनला तर इथं नक्कीच पाचशे चोपन्न या स्टॉलवर भेट देऊन अधिक माहिती जाणून घेऊ शकता.